This is Channels Television's breaking news.
Nimbhora Budruk परिसरातील रहिवासी करणार मतदानावर बहिष्कार. उन्हाचे तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर वाढले असून या भयंकर उन्हाळ्यात निंभोरा बुद्रुक येथील नागरिकांना पाण्याचा एक थेंबही मिळत नसल्यामुळे व नागरी सुविधा मिळत नसल्यामुळे येणाऱ्या तेरा मेच्या लोकसभा निवडणुकीत मतदान न करता मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे आवाहन नागरिकांनी प्रशासनाला केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दीपनगर येथील पाचशे मेगावॅट गेट समोरील साक्री शिवारातील निंभोरा बुद्रुक या परिसरात तीनशे ते साडेतीनशे रहिवासी आपल्या कुटुंबासहित वास्तव्याला आहेत. नागरिकांकडून साक्री ग्रामपंचायतीला घरपट्टी व पानपट्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर दिला जातो, परंतु सदर परिसरात पक्के रस्ते नाही, पिण्याचे गोड पाणी नाही, सांडपाणी वाहण्यासाठी नाल्याची व्यवस्था नाही, अशा विविध नागरिक सुविधापासून येथील नागरिक वंचित आहेत. विशेष म्हणजे सर्व एन ए प्लॉट असून त्यांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा मिळत नाही. याबाबत निंभोरा ग्रामपंचायतमध्ये तक्रार केली असता संबंधित परिसर आमच्या ग्रामपंचायत हद्दीत येत नाही असे उत्तर ग्रामपंचायतकडून दिले जाते. तर साक्री ग्रामपंचायतकडे तक्रार केली असता शासनाचा निधी आला की काम करू असे फक्त तोंडी आश्वासन देऊन नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देऊन टाळले जाते. तर मंजूर झालेला निधी साक्री गावात खर्च केला जातो. माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा याविषयी तक्रार करण्यात आली होती, पण सरकारी अधिकारी परिसरात येऊन फक्त कागदोपत्री पूर्तता करून प्रत्यक्षात सुविधा उपलब्ध करून देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सदर परिसरातील बोरवेल आटल्या असून नागरिकांना नॅशनल हायवे ओलांडत दीपनगर येथून मोटारसायकल, सायकल यावरून चार ते पाच पाण्याच्या कॅनी जीव मुठीत घेऊन आणाव्या लागत आहेत. यावेळी पाण्यासाठी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधित ग्रामपंचायत, लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे लक्ष देऊन नागरिकांना नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा येणाऱ्या तेरा मेच्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर येथील नागरिक मतदान न करता बहिष्कार टाकणार असल्याचे नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीजवळ सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
रोड नाही आहेत आमच्याकडे, नाल्या नाही आहेत आमच्याकडे, बोरिंगा पण आटवून गेल्या आहेत, पाणी पण येत नाही आमच्या नळांना, एक थेंब पण पाणी येत नाही आमच्या गल्लीमध्ये. साक्री शहरामध्ये कुठे एवढ्या एरियामध्ये पाणी पण येत नाही साक्री शहरात.
कुठंच नाही एवढ्या एरियात, पूर्ण निमोऱ्यात पाणीच नाही कुठं. सर्व बोरिंग. शिवाय.
मग आपण याचा पाठपुरावा ग्रामपंचायतकडे किंवा ग्रामसेवकांकडे केला नाही का?
केला ना, केला, वारंवार जाता, आज
सगळं केलं. वारंवार जाऊन जाऊन
मग त्यांच्याकडनं काय उत्तर मिळतं आपल्याला?
पण जाऊन आले.
बाई.
ते हाव सांगता आणि देता देता हाव सांगता ते.
हवा हो सांगता ते आणि देता नाही. आणि यावेळेस खूपच टंचाई आली.
हॅलो, विठ्ठल पेगडे, साक्री शहरात राहतो, पण इथे कोणाच काहीच सोय नाही आहे. पाणी नाही, नळ नाही, म्हणजे लाईट नाही, रस्ते नाही, गटारी नाही. आणि आता सर्वांच्या बोरिंगा आट आलेले आहे, पाणीसुद्धा नाही आहे. आणि हे स साक्रीचे लोक येतात, हाव हाव करता आणि चालले जातात. आता आज चार महिने झाले तसंच करताय, हाव हाव करता. आणि आता बी कधीचे सांगताय की नळ जोडू, हे करू, ते करू, रस्ते बी मंजूर झाले पण रस्ते बी काहीच करता नाही आहे. मग काय करायचं? टाकी गिकी सगळं बांधलं, सर्व झालं, पण हे देताच नाही. आणि मग बोलायला गेलं तर हाव हाव करता. आता कोणी असो मत मागायला आलं म्हणजे त्याला मत द्यायचं नाही, त्याला डायरेक्ट दारून हाकलून द्यायचं. एकच सगळ्या बायांनी हे करायचं, अगोदर सोय करा तेव्हा मत द्या.
ये ना इकडे बोल.
इथं साक्री शिवार इथं आपण मी जवळपास तेरा ते चौदा वर्ष झाले मी इथं रहिवास आहे. इथं ग्रामपंचायतीने आम्ही वारंवार तिथं पाण्यासाठी जातो आहे, पण तिथं ग्रामपंचायतला ते भाऊसाहेब आहे, सरपंच आहे, हे आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. इथं बोरिंग आटले आहे. इथं सकाळी म्हणजे आमची प सुरुवात पाण्यापासून होते. ड्युटीवर जायचं, पोरांना शाळेला जायचं, बोरिंगा सर्व आटल्या गेल्या, इथं पाण्याचं थेंब नाही आमच्याकडे. आणि साक्री ग्रामपंचायत इथं लक्ष देत नाही. पिण्याच्या पा पाण्याची सुद्धा आमच्या इथं सोय नाही आहे. आमच्या इथं कमीत कमी इथं पाणी घेण्यासाठी फोरवे रस्ता क्रॉस करून जावं लागतं, दीड ते दोन किलोमीटर आहे इथून. ह्या आमच्या आया बहिणी इथं कळशी अंडे घेऊन फोरवे रस्ता क्रॉस करून कॉलनीमध्ये पाणी घ्यायला जातात, तरी ह्या साक्री ग्राम ग्रामपंचायतला अजूनही त्यांना जाग कशी येत नाही आहे. आम्ही वारंवार जाऊन त्यांना सांगतोय, पण ते आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्याकडनं महसूल कसा वसूल केला जातो यांनी? महसूल आमच्या इथं नालीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, इथं भरपूर पाणी तुंबलेलं आहे. इतके डास इतकं भयान भयंकर आहे की खूप भयंकर आहे इथं. इथं स्ट्रीट लाईटची सु सुविधा नाही. ते सरपंच साहेब आहे, आम्ही त्यांच्याकडे जातो वारंवार, आम्हाला सांगतात सत्तर लाईट मंजूर झाली आहे. दोन वर्ष झाले, दोन ते तीन वर्ष झाले यांचे सत्तर लाईट, अजून एक लाईटसुद्धा एका पोलवरती आलेलं नाही. मग हे करता काय ग्रामपंचायतवाले? तर आमची एकच विनंती आहे की यांनी आमच्या समस्या सोडवल्या पाहिजे. इथं आम्ही एकच विनंती करतो सरकारला की आमचे जे घरपट्टे आहे, पाणीपट्टे यांनी वसूल कराय करण्याचा कुठलाही अधिकार नाही यांना. कुठल्या याच्यावरती आमच्या घरपट्टे आणि पाणीपट्टे वसूल करता. आणि आमचा जो सी एस आर फंड आहे तो C C S R fund जो येऊन हे साक्री साक्री गावामध्ये त्याचा उपयोग करून घेतात. त्या साक्री गावामध्ये यांनी जागोजागी बाकडे लावले, बाकडे नसून जागोजागी यांनी सी सी टी व्ही कॅमेरे लावले. आणि या इक आणि इथं नुसतं पाण्याची सोय करू शकत नाही आहे ग्रामपंचायत. इथं तिथं कॉन्क्रीट रस्ते आहे, सर्व सुविधा आहे तिकडे. साक्री गावामध्ये जाऊन बघा तुम्ही. आणि ते ती लोक महसूल भरतात ना, आम्ही भरत नाही का? आमच्या घरपट्ट्या आणि ते तुम्ही बघा, तुम्ही सर्व नील आहे. मग हे ग्रामपंचायत आमच्याकडे दुर्लक्ष का करते? तर शासनाला एकच विनंती आहे की हे जिथपर्यंत आमच्याकडे कुठली सोय करत नाही ना, यांनी आमच्याकडनं कुठलाही महसूल वसूल केला नाही पाहिजे.
टँकर पाठवत नाही.
आणि टँकर आम्हाला म्हणता वारंवार आम्ही टँकर पाठवतो, यांनी एक टँकर सुद्धा आतापर्यंत पाठवले नाही. यांनी सांगावं की आमच्या कुठं एका घरामध्ये टँकर पाठवलाय का?
सार्वजनिक विहीर सार्वजनिक विहीर होती तेही सुकली.
सार्वजनिक विहीर होती, तिचं थोडं काम केलं त्यांनी, पण ती विहीर सुकली, बोरिंगा आटले गेले.
त्याचा उपसा करावे.
पाण्याचं करायचं काय आम्ही? लवकरात लवकर आमच्या काहीतरी समस्या तुम्ही सोडवा, एवढीच विनंती करतो ग्रामपंचायतीला.
मांडल्या त्या योग्य आहे साऱ्या, त्याच्याकडे लक्ष देणं ग्रामपंचायतीचं काम आहे. तशी विनंती आहे त्यांना की त्यांनी लवकर याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि आमच्या समस्या सोडा.
म्हातारे लोक गेटवर पाण्याला जाता, हा पाय मुडले, टोंगे दुखले, हांडे पडले.
आज राष्ट्रीय यान पुढे
ही मावशी आमची यांच्याकडे, ही मावशी हाय हायवे फोर वे
सांगा बरं तुम्ही, हे पाय मुडला मला पैसे देतील का ते आम्हाला?
डेली डेली डेली
रस्ता क्रॉस करून जाता,
सांगा बरं.
डेली जात आहे ते.
डेली जातात,
तुम्ही लवकर पाण्याची व्यवस्था करा आमची वाली, नाही तर आम्ही वरी जाऊ जळगाव डायरेक्ट
अंडा मोर्चा.
नाही काय फरक पडत नाही.
हांडा इथं.
कुठेही जा तुम्ही,
त्यांले काही घाम
कुठे
जळगाव जा, कुठं जा,
सुटत नाही प्रमोद
जा,
काही काही काम सुटत नाही.
भाऊ. आपण किती बी काही उपटलं ना
आपण किती दार गेलो.
किती वर्ष झालं मग आपण
त्यांना काही घाम सोडत नाही.
आज राष्ट्रीय नागरिक सेवा दिना दिवस आहे, राष्ट्रीय नागरिक सेवा दिन, त्याचा त्या त्या दिवसाचा हा, हा देखावा दि- दिसतोय सर्वांना. काय सेवा होते नागरिकांची?
हाव हाव सांगता नाही सांगता, हाव सांगता, लोक येता फिरी येता, मा बाय येता फिरू देता, हाव करता, पैसे देता, मग आमकच येता, मग कुठे घालता तुमचे पैसे?
तीन वर्षापासून लोक घरं भरली इथं राहता, इथं रोडाची सोय नाही, नाळ्यांची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कशाची सोय नाही.
एवढे पैसे दिले आणि तेवढे पैसे दिले, कुठे टाकले पैसे? रोड बनय तू, गटारी बनय तू, लाईट लाव तू, कुठे लावले लाईट?
आज आजपर्यंत काहीच झालेलं नाही.
आमच्या एरियाचा सी एस आर फंड जातो कुठं याची चौकशी व्हावी. आणि
वसुली करायला कसे येतात? यानं दिले ना पैसे, त्यानं दिले ना पैसे, वसुली कशी करता?
हो, यांनी मागे अक्षरशः आमच्याकडे ग्रामपंचायतीचे लोक आले होते, यांनी काय केलं, तुम्ही लवकरात लवकर महसूल भरा, नाही तर आमच्याकडे कोर्टाच्या नोटिसा घेऊन आले होते, नाही तर तुम्हाला ह्या या तारखेला तिथं कोर्टात हजर व्हावं लागेल.
नाही, डायरेक्ट म्हणे तुमचे N A plot N A plot cancel करू म्हणत डायरेक्ट असे म्हणतात.
कुठल्या कुठल्या अधिकारावरती यांनी आमच्याला कुठल्या याच्यावरती यांनी आम्हाला कोर्टाच्या आधी हे
हो हो हो,
मागे हा त्या दिवशी.
दाख दिला नोटिसा.
ते गेलतो तो आवन.
यांनी यांनी कोर्टाला सांगितलं पाहिजे ना की आम्ही यांचा महसूल करतो, पण यांच्याकडे कुठली सुविधा नाही.
शिरतुरंज
यांना लाज वाटली पाहिजे की आमच्याकडे महसूल वसूल करायला येत आहे. हे ग्रामपंचायत करते काय? एवढं ग्रामसेवक आहे तिथं, सरपंच साहेब आहे.
ग्रामविकास अधिकारी आहे.
तुमच्या गावाची कशी सोय करता तुम्ही? लाईट लाई घेतले, बल्लारे खंबे टाकी घेतले,
मस्त चालू आहे की इथं पाण्याचा थेंब नाही, पण त्यांनी दोन महिन्यामध्ये कधी इथं येऊन बघितलं नाही की इथं पाणी आहे का नाहीये, की हे लोक कसं जीवन जगताय, पाणी भागवता कुठं नाही. हे इथं यायला सुद्धा तयार नाही.
लोक ड्युट्याहून येता, ड्युट्याहून येता, दहा दहा खेपा पाणी आणता तिकून, कमी जास्त झालं तर याचं काय घेतील लोक?
आले ना, आले की फक्त थोडंसं इकडे तिकडे चक्कर मारणार, लगेच
दहाच मिनटं
रोड
पळ काढता फक्त.
येतात, दहा मिनिटानंतर चालल्या
कितला काय हे करणं पडतो
त्या मावशीजवळ व्हिडिओ आहे ना.
जातात ते.
हो, मी टाकला ना भाऊला, त्या दिवशी पाठवला मी व्हिडिओ.
हा, ते व्हिडिओ देऊन द्या. हा, त्यां सायकलवर दहा
एका कॅनवर दहा, एका सायकलवर दहा दहा
मग.
कॅन्डा
कॅन घेऊन जात आहे.
मग आल्या खाणं
काय आहे, पाण्यासाठी केवढे
आणि त्या नळीचं.
जनतेचं बी
जीवाचे हाल
गाडी कितले रोड किती
टाकून द्या विहिरीचा.
हा,
वापरतो तो, आणि कमी जास्त झालं तर याचं काय घेणार आम्ही?
पूर्वी रस्ता क्रॉस करून जावं लागतो कॉलनीमध्ये
ते भरपाई
चार
पाण्यासाठी.
करून देतील का?
चार रस्ते क- करणे पडता त्रास ता ते खेपा पाण्याच्या घरी येता तर लोक लेकर तानेले बरा.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की इथे लो लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे. इथे जवळजवळ पाचशे घरं आहेत, लहान मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, पण इथे कशाची सुविधा नाही. मुलांना खेळा खेळायसाठी गार्डनमध्ये झोके नाही, ते नाही, बरं ते तो प्रश्न दूर आहे, पण पाणी, पाण्याची सर्वात मोठी समस्या. पाणी नाही आहे, रस्ते नाही, लाईट नाही व्यवस्थित, सर्व खड्डेच खड्डे आहे. पण इथे कोणी ग्रामसेवक म्हणा, ग्रा सरपंच कोणीच लक्ष देत नाही आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीमध्ये कार्यालयात जाऊन त्यांना विनंती केली की पाणी आम आम्हाला पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, पण नेहमी त्यांनी खोटी आश्वासने दिली आणि लिहून पण देत नव्हते. हां, आतापर्यंत कोणतीच सुविधा इथे झालेली नाही. जवळ इथे लोकांना येऊन वीस वर्ष झाले आहे. येणाऱ्या निव आता तेरा तारखेच्या निवडणुकीपर्यंत जर यांनी दखल घेतली नाही तर इथे कोणीच मतदान करणार नाही, सर्व मतदानावर बहिष्कार टाकला जाणार आहे.
आम्ही एम ई सी बीमध्ये पॉवर स्टेशनमध्ये सर्व्हिसला असताना आमचं मतदान निंभोरा ग्रामपंचायतीला लागू होतं. तर त्या लोकांनी रि जसे रिटायर झाले त्याप्रमाणे यांनी इथे प्लाटी घेतलेल्या आहे आणि रहिवास केलेला आहे. हां, त्याच्यानंतरमध्ये यांना काय एवढं माहिती की बा आपलं पुढे ही वेळ येणार आहे अशी बिना पाण्याची.
दीपनगरमध्ये सुविधा होत्या तशा इकडे
हां, तर आता ते ग्रामपंचायत निंभोरा ग्रामपंचायतला मतदान असल्यामुळे आता आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ही ग्रामपंचायत साक्रीमध्ये आहे, साक्रीच्या ग्रामपंचायत एरियामध्ये आहे. आणि आता आम्ही त्यांच्याकडे जे सुविधा मागतो तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा मतदान तुमचं तिकडे आणि सुविधा आमच्याकडे, हे आमच्याकडे जमणार नाही.
मतदान इकडे.
तर असे वीस वर्षे झाले आम्ही त्यांना बोलून बोलून आम्हाला हीच आश्वासन त्यांनी दिलेले आहे. तरी आता किती दिवस हे समजा असं करायचं, अडचणी आम्ही सांभाळायच्या. तर आता असं करायचं नाही. आता जे ते तेरा तारखेला निवडणूक होणारी आहे त्याच्यामध्ये एक तर साक्रीवाल्यांनी आमच्या काहीतरी निर्णय लावावा, नाही तर निंबोऱ्यावाल्यांनी, नाही तर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.